रात्र अकरावी भूतदया राम तो दिवा बाजूला कर माझ्या डोळ्यांवर उजेड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत होता गार वारा वाहत होता म्हणून मंडळी आतच बसली होती रोजच्या आकाशाच्या खालीच प्रार्थना व हे कथा प्रवचन होई श्यामला दिव्याचा त्रास होत असे राम दिवा बाजूस करू लागला परंतु भुभ भिका कसला ऐकतो इथेच दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हावभाव आम्हाला दिसतात कानांनी ऐकतो व डोळ्यांनी बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरच्या अविर्भावाचाही होतो केवळ ऐकल्याने काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते बिका म्हणाला मी काही नाटक नाही करीत माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडेही पाहण्याने परिणाम होतो रामतीर्थ जपानात बोलत ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न जाणणारेही जपानी लोक व्याख्यान ऐकाव्यास जात रामतीर्थांच्या तोंडावरचे हावभाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बरे असू देवा तुम्हाला ज्यात आनंद त्यातच मला असे म्हणून श्यामने गोष्टी सुरुवात केली एके दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगण भर भले मोठे लांब रुंद होते तुळशीच्या अंगणात एक उंच उंच बेहळ्याचे झाड होते एकाएकी टप असा आवाज झाला मी व माझा धाकटा भाऊ कसला आवाज झाला हे पाहू लागलो काहीतरी पडले होते खास आम्ही सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडधडत होती फारच उंचावरून ते पडले होती। त्याची फारस होती। होते त्याची फारच दुर्दर्शा झाली होती लोळागोळा झाला होता अजून त्याला नीट पंख फुटले नव्हते डोळेसुद्धा ते नीट उघडीत नव्हते लोहाराचा भाता जसा हलत असतो त्याप्रमाणे त्याचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावतास ते आपली मान सगळी मान पुढे करी व चीची असे केविलवाने ओरडे या पिलाला मी घरात उचलून घेऊन न्यावयाचे ठरवले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझा लहान भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्यावर त्या पिलास ठेवले आम्हीही लहान होतो आम्ही तरी काय करणार बालबुद्धीला जे जे सुचेल तेथे करू लागलो त्या पिलाला ला पाणी देऊ लागलो तांदळांच्या बारीक कणे आणून त्याच्या चोचीत घालू लागलो व झारीने त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घालू लागलो त्या पिलाला ला खाता येत होते की नाही त्या आमच्या काळजीनेच आमच्या चोचीत पाणी घातल्याने दाणे घातल्याने तर ते मरणार नाही ना याचा आम्ही विचारच केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ दया असूनच भागत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यास तीन गुणांची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम पाहिजे दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि तिसरी गोष्ट म्हणजे शक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याच्याजवळ आहेत त्याला जगात कृतार्थ होता येईल प्रेमहीन ज्ञान तेही व्यर्थ ज्ञानहीन प्रेम तेही फुकट ते प्रेम ज्ञानहीन शक्ती व शक्तीहीन प्रेम व ज्ञान तीही व्यर्थच माझ्या अंगात शक्ती असली परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या शक्तीचा दुरुपयोग व्हायचा माझजवळ ज्ञान आहे परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी दुसऱ्याला देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर ते प्रेमही अपाय करेन एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे मुला परंतु त्या मुलाची आजारीपणात कशी शुश्रूषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्याप्रेमाने जे खावयास देऊ नये तेही ती देईल आणि तिच्या प्रेमानेच बाळ मरून जाईल समजा आईजवळ प्रेम आहे ज्ञानही आहे परंतु ती जर स्वतः अशक्त व पंगू असेल तरीही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनास हवा प्रेम म्हणजे हृदयाचा विकास ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास व शक्ती म्हणजे शरीराचा विकास शरीर व मन व बुद्धी या तिन्ही वाढ जीवनास हवी आम्ही त्या पिलावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नव्हते त्याच्या सोचित पीठ कण्या नाना पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले गरीब बिचारे आमच्या अडाणी प्रेमानेच ते बेजार होत होते त्याने शेवटी मान टाकले मी त्याला म्हटले आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडून नाही हो ठेवणार तू बरा हो व आपल्या आईकडे उडून जा आम्ही दृष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी नको रे मरू ती केविलवाणी ओरड असेल धिरट्या घालीत असेल आमच्या बोलण्याकडे ते पिल्याचे लक्ष नव्हते मी आईला म्हटले आई हे पिल्लू बघ कसे करते आहे अगदी मानवर करीत नाही त्याला काय खावायला देऊ आई बाहेर आली तिने पिलाला प्रेमळपणे हातात घेतले व म्हणाली श्याम हे जगणार नाही हो त्याला सुखाने मरू दे त्याला एकसारखे हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले बिचारे असे म्हणून आईने ते पिल्लू खाली कापसावर ठेवले व ती घरात कामकाज करायला निघून गेली आम्ही त्या पिलाकडे पाहत होतो शेवटी चोच वासून ते मरून पडले गेले त्याचे प्राण गेले त्याचे आई भाऊ बंद कोणी त्याच्याजवळ नव्हते आम्मास फार वाईट वाटले त्याला नीट पुरायचे असे आम्ही ठरवले आईला जाऊन विचारले आई या पिलाला आम्ही कोठे पुरू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगराजवळ पुरा शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील मोगऱ्याची फुले अधिकच तजेलदार दिसतील कारण तुम्ही त्या पिलाला प्रेम दिले आहे ते प्रेम ते पिलू विसरणार नाही त्या फुलात तुमच्यासाठी ते येईल व तुम्हाला गोड वास देईल मी म्हटले त्या सोनसाखळीच्या गोष्टीसारखं हो ना सोनसाखळीस तिच्या आईने मारून पुरले त्यावर डाळिंबाचे झाड लावले परंतु सोनसाखळी बापाला भेटायला डाळिंबात आली तसेच हे पिलू येईल हो ना मग शेवंतीची फुले किती दी छान दिसतील फारच वास येईल नाही का गाई आई म्हणाली जा लवकर पुरा त्याला मेलेली फार वेळ ठेवू नये त्याला गुंडाळ्यास आम्हाला चांगलेसे फडके देणार मी म्हटले आईची एक जुनी फाटकी जरीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला त्या रेशमी कापडात त्या पिलाला आम्ही घेतले जेथे फुलझाडे होतो होती तेथे गेलो शेवंती व मोगरे त्यांच्यामध्ये त्याच्यासाठी खळणी खणू लागली आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते अश्रूंनी जमीन पवित्र होत होती खळगी खणली त्या खळगीत फुले घातली त्या फुलांवर त्या पिलाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला परंतु त्यावर माती ढकलवेना लोणाहून मऊ अशा त्या सुंदर चिमुकल्या देहावर माती ला लोटवेना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उकरू नये म्हणून वरती सु सुंदरसा दगड ठेवला व आम्ही घरी आलो माझ घरात बाजूला बसलो व रडत होतो का रे बाजूला बसलास आईने विचारले आई मी त्या पाखराचे सुतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाली अरे वेड्या सुतक नको हो धरायला मी म्हटले आपल्या घरातले कोणी मेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाली माणूस कोणत्या तरी रोगाने मरतो यासाठी त्याच्याजवळ असणाऱ्या मंडळींनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे साथीचे रोग असतात त्यांचे जंतू फैलावत नाहीत म्हणून सुतक पाळीत असतात त्या पाखराला का रोग होता बिचारे वरून खाली पडले व प्राणास मुकले आईच शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले आई तुला कोणी हे सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटीवर हे कोण गृहस्थ आले होते ते नव्हते का बोलत मी ऐकले होते ते मला खरे वाटले जा हातपाय धुवून ये म्हणजे झाले वाईट नको वाटून घेऊ तुम्ही त्याला प्रेम दिले चांगले केले देवही तुमच्यावर प्रेम करेन तुम्ही कधी आजारी पडला व तुमची आई जवळ नसली तरी दुसऱ्या मित्रास उभे करेन देवाच्या लेकरास कीड मुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शतपटीने वाढवून देवबप्पा आणून देत असतो फेरलेला एक दाणा भरलेले कणीस घेऊन येतो श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केले तसेच पुढे एकमेकांवर तुम्ही करा नाहीतर पशुपक्ष्यांवरचे प्रेम कराल परंतु आपल्याच भावांना पाण्यात पाहाल तसे नका करू तुम्ही सारी भावंडे एकमेकांना कधी विसरू नका तुमची एक बहीण आहे तिला कधी विसरू नका तिला कधी अंतर देऊ नका तिला भरपूर प्रेम द्या आई हे सांगत असताना घहीवरून आली होती माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसे वागले हे का तिच्या डोळ्यासमोर होते का ती नेहमी आजारी असे तरी तिच्या भावांनी तिला हवापालट करायस कधी नेले नाही म्हणून तिला वाईट वाटत वाट होते तिच्या भावना काही असो परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु माणसांच्या मुंग्या मुंड्या, मुंड्या मुरगळतात मांजरे पोपट यावर प्रेम करतात परंतु शेजारच्या भावावर मनुष्यावर प्रेम करीत नाहीत हे आपण पाहत नाही का